गोष्टी असल्यामुळं तिच्याकडे सर्टिफिकेट ज्यादा आहेत, तिच्याकडे प्रॅक्टिस ज्यादा आहे, त्यामुळे पैसे पण ज्यादा घेतात. मग हे या लोकांना ऐकायला मिळणार आहे का? आजचा टॉपिक आहे, मी लई सांगायला नको, कारण न्यूट्रिशनिस्टच सांगणार आहे. कारण हे सगळं जे आहे ना, आता आपण काय करायला पाहिजे, ऍक्च्युली आपण आता काय केलं हे काय त्यांना सांगायचं नाही. आपण काय आत्ता करायला पाहिजे हे आपल्याला आता कळायला पाहिजे. इथून पुढे आता काय करायला पाहिजे की जेणेकरून आपल्याला त्याचा बेनिफिट होईल, त्याच्यासाठी जाणार आहोत. मुग्धा पाटील योगा टीचर आहे, खूप भारी स्वतःवर तिनं काम केलंय, कॉन्फिडन्स एकदम गेन केलाय आणि छानपैकी लोकांना कन्सल्ट करते पैसे घेऊन. आम्ही म्हटलं आमच्याकडे पण जरा लक्ष दे की आता, कारण काय आहे मुग्धा पाटील म्हणजे किती कालच 10 वर्ष कंप्लीट झाली आई बाबांना हे न्यूट्रिशन इनटेक करायला चालू करून. त्यामुळं घरात ज्या वेळेला यांच्यात गेले पोटात त्यावेळेला घरात गेलेच त्यांच्या. त्यामुळे जोरदार क्लॅप करणार आहोत आपण मुग्धासाठी.
नमस्कार सगळ्यांना, मी मुग्धा पाटील. जसं ताई म्हणले, मी जसे मम्मी पप्पा 10 इयर्स झालं ह्यामध्ये आहेत. मम्मी पप्पांनी जसं स्टार्ट केलं तशी मी पण ह्यामध्ये 10 इयर्सपासून आहे. आणि जेव्हा मी ह्या फील्डमध्ये नव्हते त्या आधीपासून मला या न्यूट्रिशनबद्दल इथं इन्फॉर्मेशन कळायला लागली. म्हणजे मी न्यूट्रिशनिस्ट आहे आणि त्याच्या आधी 12th नंतरच मी माझं योग शिक्षकचं कंप्लीट केलं होतं. तेव्हा योग शिक्षक करायचं म्हणजे मला मम्मी ताईंना म्हणायची की हिला आता बाहेर शिकवायला पाठवायचं आहे, बोलत नाही, काही नाही करत, कॉन्फिडन्स नाही आहे तिच्यामध्ये, तर काय करायला हवं. तर त्यावेळेला ताईंनी सांगितलं होतं की मी योग शिक्षक बनावं आणि तसं मी योग शिक्षक बनले होते. पहिल्यापासूनच योगाची आवड होती म्हणून ते जास्त मला हेल्प केलं. आणि त्यानंतर जेव्हा मी ह्या कम्युनिटीला जोडले, लाईफस्टाईलबद्दल कळायला लागलं, न्यूट्रिशनबद्दल कळायला लागलं, तर तेव्हा न्यूट्रिशनबद्दल करता करता मग ह्या फील्डबद्दल पण कळालं आणि तसं मी या फील्डशी जोडले गेलेली आहे. तर आजचा टॉपिक म्हणजे पोस्ट दिवाळी रिसेट. त्याच्यामध्ये तुम्हाला एक सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट जो न्यूट्रिएंट आहे तो कसा हेल्प करेल त्याच्याबद्दल आपण बोलू. तर I hope सगळ्यांची दिवाळी एकदम मस्त गेलेली असेल, खूप सगळं सेलिब्रेशन, आपले फटाकडे वगैरे. बट मेजर थिंग म्हणजे आपलं फूड. आपण बोललो होतो लास्ट टाइम वेट लॉस मॅरेथॉनच्या सेशनमध्ये की आपण माइंडफुली फूड कसं खावं. तर किती जणांनी ते केलंय आपल्याला तेही बघायचं आहे. आपल्या वेट स्केलवर दिसतच असेल की आपण किती माइंडफुली फूड खाल्लंय, आणि जर नाही खाल्लंय तर ते ऑफकोर्स ते आपलं रिफ्लेक्ट पडलेलंच असणार आहे त्या वेट स्केलवर. तर ठीक आहे, असो, आता आपण सगळं केलंय तर आपण आता बॅक टू रुटीन यायला पाहिजे. आणि आपण आता कसं फील करत आहे आपल्या बॉडीमध्ये, आपण लाईट फील करत आहात, हेवी फील करत आहात, ब्लोटेड आहात किंवा थोडंसं आळस आलेला आहे आपल्यामध्ये, थोडं सण आलं म्हणजे आपण आपलं फ्युअल स्टेशन प्रॉपर अटेंड केलंय नाही केलंय, एक आपलं रुटीन प्रॉपर फॉलो केलंय का नाही केलंय, हे आपल्याला आता बघायला लागेल.
आणि आता जे आज आपण न्यूट्रिएंटबद्दल बोलणार आहे ते आपल्याला लाईटर फील करून देईल, क्लीनर फील करून देईल आणि सगळ्यात इम्पॉर्टंट आपल्यामध्ये त्याच्यामुळे एनर्जी पण वाढेल. तर तो सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट न्यूट्रिएंट म्हणजे फायबर. तर फायबर नक्की आहे काय? तुम्ही आता सगळ्या तुमच्या कोचेसकडून पण ऐकत असता की फायबर नक्की आहे काय. तर मी फक्त छोट्या टाईममध्ये एकदम कमी ह्याच्यात सांगेल. तर फायबर हा टाईप ऑफ कार्बोहायड्रेट आहे आणि it's a very special. मी म्हणाल की डायजेस्ट नाही करू शकत तर खायचंच कशाला? पण नाही, तुमच्या गट हेल्थचं सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट खाद्य म्हणजे फायबर आहे. जर तुम्ही फायबर इंटेक करत आहात, तुमच्या बॉडीमधून क्लीनलीनेस वाढते आणि जेव्हा तुम्ही गुड फायबर आत टाकता, तुमच्या बॉडीमधले गुड बॅक्टेरियाचे जे लेवल्स असतात ते अजून वाढतात. म्हणजे फायबर is like आपल्या डायजेस्टिव्ह सिस्टीमचं झाडू आहे. आपल्या बॉडीमधून वेस्ट बाहेर काढतं, टॉक्झिन्स बाहेर काढतं आणि आपल्या बॉडीला आतून पूर्ण क्लीन करतं. मधलं जे वॉटर असतं ते थोडंसं डिझॉल्व्ह करून घेतं त्यामध्ये आणि जेल लाईक सबस्टन्स त्यामध्ये फॉर्म करतं. त्याच्यामध्ये जे आपले सकाळी जे वॉशरूमला जायच्या टाइमच्या वेळेला एक स्मूथ प्रोसेस असते ते सोल्युबल फायबरमुळे होतं. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे आपलं जे कोलेस्ट्रॉल लेवल्स असतात किंवा शुगर लेवल्स असतात ते बॅलन्स करायला खूप जास्त हेल्प करतं. आणि त्याचे सोर्सेस तर एकदम सिम्पल आहेत, आपल्या डाएटमधूनच मिळून जातात. असतात म्हणजे पाण्यात किंवा कशामध्ये डिझॉल्व्ह नाही होत. तर आपण जेव्हा स्टूल पास करतो ते आपल्या स्टूलमध्ये बल्क ऍड करतं. त्याच्यामुळे आपलं जे कॉन्स्टिपेशन असतं किंवा गॅसेस असतात हे त्याच्यामुळे खूप कंट्रोलमध्ये येतात. तर फायबर्स दोन्ही एकदम घेतो, आपलं गट हेल्थ खूप हॅपी असतं. आता आपल्या जसं टंगला फ्राईड फूड्स किंवा असं हे दिल्यावर आपण एवढा हॅपी असतो, ते तर लाईक लिटरली क्षणिक असतं की हा तात्पुरतं खाल्ल्याने आपण हॅपी फील करतो. पण आपण जेव्हा आपल्या बॉडीला न्यूट्रिशन देतो तेव्हा आपली बॉडी आतून हॅपी व्हायला चालू होत असते. तर सगळ्यात मेन म्हणजे दिवाळीनंतर फायबरचं इम्पॉर्टन्स अजून का वाढतं? आपण दिवाळीमध्ये बघा खूप तळलेलं खातो, साखरेचे पदार्थ खातो, आपलं ऑइलचं कन्झम्पशन वाढतं आणि तर त्याच्यामुळे काय होतं, आपलं डायजेशन स्लो होतं, आपल्या बॉडीमध्ये गॅसेसचं प्रमाण वाढतं, ॲसिडिटीचं प्रमाण वाढतं, आपली स्किनवरती थोडे इश्यूज यायला चालू होतात आणि ह्याच्यावर सगळ्यात इम्पॉर्टंट आपले एनर्जी लेवल्स पण कमी व्हायला चालू होतात. ह्या सगळ्यामध्ये फायबर is like आपलं बेस्ट फ्रेंड. ह्या सगळ्या गोष्टीला कमी करायला आपलं फायबर खूप जास्त हेल्प करतं. तर फायबर कसं हेल्प करतं? फायबर आपलं डायजेशन इम्प्रूव्ह करतं, आपल्या स्टमकला लाईट फील करून देतं, ब्लोटिंग रिड्यूस करतं, ॲसिडिटी रिड्यूस करतं, आपले ब्लड शुगर लेवल्स बॅलन्स करतं. आपण आता सणामध्ये खूप सगळं गोडधोडचे पदार्थ खाल्लेले असतात, तर त्याच्यामुळे जे बॉडीमध्ये सारखं शुगर स्पाइक्स होत असतात ते तुम्हाला फायबर त्यामध्येही हेल्प करेल. आपले जे ओव्हरऑल क्रेविंग्स असतात त्यालाही फायबर कमी करतं. आपल्या बॉडीमधलं जे वेस्ट असतं फायबर त्याच्यासोबत बाइंड होतं आणि आपल्या बॉडीतून त्याला बाहेर काढून टाकतं. तर नॅचरल डिटॉक्स प्रोसेस म्हणजे फायबर. तर तुम्ही त्याचं इंटेक वाढवायला हवं. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे तुमचं गट हेल्थ, ते आपलं मेटाबॉलिझम वाढवत असतं. आपली ओव्हरऑल जी बॉडी आहे ते गट हेल्थवरती डिपेंड करते आणि जेव्हा आपण त्या बॉडीला प्रॉपर फायबर देतो तेव्हा ती गट हेल्थ जास्त इम्प्रूव्ह होते. त्याच्यामुळे तुमचं मेटाबॉलिझम वाढतं आणि जे आतापर्यंत तुम्ही वेट लॉसची प्रोसेस किंवा वेट मॅनेजमेंटची जी प्रोसेस करत आला आहात त्याच्यामध्ये तुम्हाला अजून जास्त हेल्प करतं.
आता कुणाकुणाला कोलेस्ट्रॉल लेवल हाय असतं, कुणाचे बीपीचे इश्यूज असतात, कुणाकुणाला शुगरचे इश्यू असतात, थायरॉइडचे इश्यू असतात. त्यामध्ये फायबर खूप जास्त हेल्प करतं. आणि फायबर is like आपल्या बॉडीचं रिसेट बटन आफ्टर फेस्टिवल्स, की चल म्हणजे दरवेळेला असं नाही की हा खूप सारं खायचं, फायबर खायचं आणि कमी होतं. यामध्ये माइंडफुल इटिंग, माइंडफुलनेस प्रॅक्टिस करणं पण तेवढंच इम्पॉर्टंट असतं. कारण आपली बॉडी एक जर मशीन आहे तर आपल्या फायबर त्या मशीनचं क्लीनर आहे, आपल्या बॉडीचं क्लीनर आहे. तर अराउंड 10 to 15 grams हे जात असतं. तर त्याच्यामुळे जेव्हा आपला फायबर लो असतं तर त्याच्यामुळे काय काय होऊ शकतं? कॉन्स्टिपेशन असतं, हार्ड स्टूल्स होतात, आपल्याला दिवसभर टायर्ड फील होतं, हेवी हेवी फील व्हायला लागतं, आपली भूक वाढते, आपली स्किन खराब झालेली दिसते, आपल्या स्किनवरती पिंपल झालेले दिसतात. परत सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे शुगरची क्रेविंग वाढते. तर ह्यातले जरी तुम्हाला दोन गोष्टी जरी होत असतील तर समजून घ्या की आपल्या बॉडीमध्ये फायबर कमी जात आहे आणि आपण आपल्या फायबर इंटेकवरती काम करायला पाहिजे. पण आणि पाणी नाही जात तर परत गॅसेसचा आपल्याला त्रास होऊ शकतो, कॉन्स्टिपेशनचाही त्रास होऊ शकतो. तर ह्याच्यासोबत आपल्याला आपल्या पाण्याचा इंटेक पण वाढवायचा असतो. तर आपण थोडे सोर्सेस जे आहेत ते पहिला बोललो, पण जे आपल्या फूडमधून बेस्ट सोर्सेस आहेत फायबरचे ते म्हणजे आपले व्हेजिटेबल्स आहेत, आपले धान्य आहेत जे आले, आणि फ्रुट्समधून म्हणजे जे जास्त ते फ्रुट्स आले जे फायबरमध्ये खूप रिच असतात. तर तुम्ही हे कसं इन्क्लूड करू शकता फूड आपल्या डाएटमध्ये? तर तुम्हाला सगळेच सांगतात की तुमचं जेवण सॅलडपासून स्टार्ट करा. तर जेव्हा आपण सॅलडपासून आपलं जेवण स्टार्ट करतो, बॉडीमध्ये जे शुगर स्पाइक्स होतात जेवणानंतर ते होत नाही. आणि आपण आता जर 2 चपाती किंवा 2 भाकरी खात असेल तर ती आपल्याला 1.5च भाकरी जाईल, एकच भाकरी जाईल. तर नॅचरली तुमचं ओव्हरऑल जे बाकीचं कन्झम्पशन आहे ते कंट्रोलमध्ये येतं आणि फायबर इंटेक वाढल्यामुळे तुमचं गट हेल्थ आणि तुमची बॉडी हॅपी राहते. तर तुमच्यात फायबर इंटेक पण वाढतो. मध्ये जसं मी पहिला बोलले, आपलं पाण्याचा इंटेकही वाढायला हवा. आणि आता आपल्या ह्या रुटीनमध्ये आपण आपलं फ्युएल घेतो. तर कुणा कुणाला कंटिन्युअस सॅलड्स पण खाऊन पचत नसतं, तर आपल्याकडं त्याचाही सोल्युशन आहे. तर तुमचं जेव्हा फायबर इंटेक वाढतं तर तेच की तुमचं गट हेल्थ हॅपी राहतं आणि ही रिक्वायरमेंट आहे ती पण फुलफिल होत असते. आणि आता जेव्हा आपण गट हेल्थ बद्दल बोलतो तर खूप छान आहे आपल्या गटसाठी पण. तर ह्या ज्या बेसिक 3-4 गोष्टी आहेत ज्या आपल्या गटला चांगले करतात ते आपण रोजच्या रोज बेसिसवरती करायला हवं. आणि आता सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्टी म्हणजे आपल्या बॉडीचं DETOX होणं. आपल्या बॉडीमध्ये एवढं सगळं मैदा किंवा ऑइलचे पदार्थ गेलेले आहेत, ह्या सगळ्या गोष्टी ज्या गेलेल्या आहेत त्या सगळ्या आपल्या गोष्टी कमी व्हायला पाहिजेत. आणि त्याच्यासोबत आपलं जे न्यूट्रिशन आहे, आपलं जे फ्युअल इंटेक आहे, ह्याचं कन्झम्पशन आपलं रेग्युलर आपलं जे आधी होत होतं दिवाळीच्या आधी ते आता बॅक टू रुटीन यायला हवं.
तर बॅक टू रुटीन म्हणजे कसं, तुमचं मॉर्निंग वर्कआउट आलं, योगाचे सेशन आले, आपलं फ्युअल स्टेशन जे तुम्हाला हेल्प करतं कन्सिस्टंट राहण्यासाठी, त्याचं परत तुम्ही चालू करायला हवं. प्राणायाम आलं, प्राणायामामध्ये पण खूप जास्त आपली बॉडी डिटॉक्स होते, गट फंक्शनिंग आपलं वाढलेलं असतं. रोज आपल्या बॉडीसाठी स्वतःहून सेल्फ केअर म्हणून हे आपल्या आपल्या बॉडीसाठी आपण द्यायला हवं. आणि ह्या सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे झोप. झोप तुमची रेग्युलर व्हायला हवी. आता लक्ष्मीपूजन असू दे, ह्याच्यामुळे तुम्ही रात्रभर जागरण करता किंवा पहाटे लवकर उठता, पाडव्याला मंदिरला वगैरे जायचं असतं, तर तुमची झोप पण आता रेग्युलेट व्हायला हवी. कारण जर झोप रेग्युलेट होत नसेल तर तुमचे जे स्ट्रेस हॉर्मोन्स असतात, कॉर्टिसॉल्स असू देत, बाकीचे हॉर्मोन्स असू देत, ते सगळे बिघडलेले असतात, इम्बॅलन्स्ड असतात. तर मग ते जर वाढत असतील बॉडीमध्ये तर तुमची वेट मॅनेजमेंटची जी प्रोसेस आहे ती हॅम्पर होऊन जाते. आणि जर ते सगळं नको असेल तर आपल्याला स्लीप पण आपली इम्पॉर्टंट आहे. तर आता आपण मेजर पिलर्स बद्दल काय बोललो, आपलं फूड, फायबर त्यामधलं सगळ्यात इम्पॉर्टंट, प्रोटीन इम्पॉर्टंट आहे, प्लस आपलं हेल्दी फॅट जाणं आपल्या बॉडीमध्ये इम्पॉर्टंट आहे, प्लस आपलं वॉटर इंटेक. हे सगळं करत करत असताना ह्याच्या साईड बाय साईड त्याला हेल्प करणार आहे आपली वर्कआउट रुटीन, आपलं योगा सेशन्स, प्लस आपलं सकाळचं फ्युल स्टेशन असू दे, रात्रीचे मॅरेथॉन सेशन्स असू देत, हे सगळे अटेंड करायला चालू करायचे आहेत. आणि दुपारचा 4चा प्राणायामाचा वर्ग. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला regular like natural detox process आहेत माइंडचं, आपल्या बॉडीचं. तर ओव्हरऑल म्हणजे जर आपल्याला मेंटल हेल्थ इम्प्रूव्ह करायची असेल तर आपल्याकडे फ्युल स्टेशन आहे, प्राणायामाचं सेशन आहे, आणि आपल्याला आपल्या बॉडीवरती काम करायचं असेल तर आपल्याकडे वर्कआउट सेशन्स आहेत, आपल्याकडे योगाचे वर्ग आहेत. ह्या सगळ्यामध्ये आपल्याला स्क्रीन टाइम पण कमी करायचा आहे. आता रात्रीचं आपलं एवढं लेट नाईट सोशलायझिंग असतं, त्याच्यासोबत आपलं स्क्रीन टायमिंग वाढतं, फॅमिली एकत्र बसलेली असतात, मूवीज बघा, रात्रभर जागरण होत असते, तर त्याचंही आपल्याला ब्लू स्क्रीन टाइम जे असतं ते कमी करायचं असतं. कारण ओव्हरऑल ह्या सगळ्या गोष्टी आहेत जेव्हा आपण कमी करतो त्याच्याने आपली डायजेशन इम्प्रूव्ह होत असते, आपली मेटाबॉलिझम वाढत असते, आपले क्रेविंग्स कमी झालेले असतात आणि आपली मेंटल हेल्थ, फिजिकल हेल्थ हे खूप जास्त इम्प्रूव्ह झालेली असते. तर ह्यासाठी आपल्याला आपलं ह्यावरती वर्क करायचं आहे. आणि सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट, आपण ह्या कम्युनिटीचा पार्ट आहे, आपण शतायुषी फॅमिलीचा पार्ट आहे, तर ह्या जे पार्ट आहे ह्याचा तुम्ही अनुभव किंवा एक्सपिरियन्स लोकांना पण द्यावं. आजच्या ह्याच्यामध्ये हेल्थ इम्प्रूव्ह करणं, हेल्थ टिकवणं हे जस्ट योगा किंवा वर्कआउट ह्याच्यावरती नाही होऊ शकत. ह्याच्यामध्ये आपल्याला डेली कन्सिस्टन्सी लागते, आपल्या ह्याच्यामध्ये कोणतरी अकाउंटेबिलिटी होल्ड करणारं लागतं आणि ते आपल्याला शतायुषी फॅमिली खूप जास्त हेल्प करते. तुमचे कोचेस बघा तुम्हाला फोन करत असतात की आज हे करा, आज ते करा, तुम्ही आज सॅलड घेतलं का, तुम्ही आज पाणी पिलं का. जर माझ्या प्रोफेशनमध्ये बघायला गेलं तर आम्ही क्लायंट्सला फक्त आठवड्यातून एकदा फोन करतो, पण तुम्हाला ह्याचा जर बेनिफिट इथं मिळत असेल की रोज तुमचे कोच तुम्हाला फोन करत आहेत, तर तुम्ही खूप लकी आहात. तर तुम्ही त्या सगळ्या गोष्टीचा बेनिफिट घ्या आणि आपल्या बॉडीवरती त्याच्यावरती काम करा, कारण कन्सिस्टन्सी आणि इन्स्पिरेशन हे खूप जास्त गरजेचं असतं. आणि तुम्हाला फ्युअल स्टेशनमधून बघा, आपल्याला रोज एक कोणतरी नवीन काहीतरी सांगत असतं, लोकांचे रोज एक नवीन एक्सपिरियन्स असतात, तर त्याच्यातून तुम्हाला रोज नॉलेज मिळत असतं, लोकांचे एक्सपिरियन्स ऐकून तुम्हाला इन्स्पिरेशन मिळत असतं. तर ह्या सगळ्या गोष्टीमध्ये कम्युनिटी खूप जास्त इम्पॉर्टंट रोल प्ले करते. आपल्याला आपले फ्युअल, आपलं जे वर्कआउट वगैरे आहेत ते आपल्या बॉडीमध्ये न्यूट्रिशन आणतं, आपल्या बॉडीमध्ये प्रॉपर फिटनेस आणतं. आणि आपल्याला शतायुषी फॅमिली काय करते, हे सगळं करण्यासाठी नॉलेज देतं, एन्करेजमेंट देतं आणि जास्त करून सगळ्या गोष्टीमध्ये आपली इन्व्हॉल्वमेंट वाढते. हे सगळं जेव्हा आपण करत असतो, आपली बॉडी मेंटली, फिजिकली खूप जास्त इम्प्रूव्ह करत असते. आणि आता कधी कधी होतं की आपण एकट्याने आपलं वर्कआउट चालू करतो, एक आठवडाभर आपण कन्सिस्टंटली सगळ्या गोष्टी करतो मॅक्स, त्यानंतर असं होतं अरे एकटंच किती करू, किती वेळ माझं मी स्वतः एकटं करू, मग ते बोरिंग फील व्हायला लागतं. तर ह्या टाइमच्या वेळेला तुमची कम्युनिटी तुम्हाला जेवढे सगळे दिवसातून सेशन्स किंवा वर्ग देत असते किंवा आपलं सकाळचा आत्ताचा टॉक आहे, फ्युअल स्टेशन आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला कन्सिस्टंट राहायला हेल्प करते आणि मोर हेल्दियर लाईफसाठी तुम्हाला हेल्प करते. तर आता इथे बघा, तुमच्याकडे डॉक्टर्सचं तुम्हाला मार्गदर्शन मिळत असतं, टीचर्स आहेत, योग पंडित आहेत, योगरत्न आहेत. तर एवढी सगळी जी कम्युनिटी आहे हे सगळीकडे बघायला नाही मिळत. जेव्हा आणि ही कम्युनिटी तुम्हाला एकदम मनापासून सांगत असते, असं ह्याच्यामध्ये सगळ्या कुणाचं बेनिफिट बघून असतं किंवा असं नाही, फक्त लोकांची हेल्थ सुधारावी म्हणून इथे सगळे लोक काम करत असतात. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला त्याचं सगळे जर तुम्ही बेनिफिट घ्या, सकाळचा वेळ तुम्ही जेव्हा हे आपण ऐकतो तेव्हा आपल्यामध्ये एक वेगळीच एनर्जी येत असते. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण रेग्युलरली कराव्या आणि लोकांना पण आपण जास्त सांगावं आणि ह्या सगळ्या गोष्टी आपण आजपासूनच चालू कराव्या. तर दिवाळी झालेली आहे, एक नवीन रिसेट आहे, म्हणजे आता पुढे नोव्हेंबर आणि डिसेंबर आहे. न्यू इयर चालू होण्यासाठी तुमच्याकडे 2 मंथ्स आहेत. तुम्ही असं एक वेलनेस चॅलेंज घेऊ शकता की मी कन्सिस्टंटली रोज ह्या सगळ्या गोष्टी करत आहे. जेव्हा आपण कन्सिस्टंटली गोष्टी करायला चालू होतो, रोज छोट्या छोट्या गोष्टी चालू करायच्या. आज मी फ्युल स्टेशन कन्सिस्टंटली आता चालू केलं, ही तुमची एक अकम्प्लिशमेंट आहे. मी प्राणायामाचा वर्ग लोकांना रोज कन्सिस्टंटली सांगत आहे, ही एक छोटी तुमची अकम्प्लिशमेंट आहे. आणि त्या छोट्या छोट्या गोष्टी जेव्हा आपल्याला मिळत असतात, म्हणजे आपली छोटी छोटी जे विक्टरीज असतात, त्याच्यातून खूप जास्त आनंद आपल्याला मिळत असतं. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही एक असं वेलनेस चॅलेंज म्हणून 61 डेजचं तुम्ही करू शकता, किंवा 61 डेज म्हणजे अजून ऑक्टोबर संपायला पण 6 दिवस आहेत, तर टोटल 66 डेजचा तुम्ही चॅलेंज तो घेऊ शकता. आणि न्यू इयरच्या वेळेला तुम्ही बघाल की तुमच्यामध्ये किती चेंजेस आहेत, तुमच्यामध्ये किती कन्सिस्टन्सी आलेली आहे. ते फूड वाईज असू दे, आपल्या कन्सिस्टन्सी वाईज असू दे किंवा फ्युअल स्टेशन नॉलेज वाईज असू दे. आता 60 डेज म्हणजे 60 न्यू न्यू गोष्टी तुम्हाला रोज कळत असणार, तर तुम्ही किती नॉलेजेबल बनाल at the end of the year. आणि न्यू इयर तुम्ही जेव्हा एंटर कराल तेव्हा तुम्ही एक पॉवरफुल इम्पॅक्टनी तुम्ही एंटर कराल. तुमच्याकडे कन्सिस्टन्सी असेल तर न्यू इयर रेझोल्युशन म्हणतात लोक, तर का नाही आपण ते आत्ताच चालू करायचं आणि न्यू इयर एका हेल्दियर व्हर्जननी एंटर करायचं. आपण हे सगळं करू शकतो. म्हणजे फक्त न्यू इयरची वाट बघतात लोक, अरे हा मी न्यू इयर आलो की मी माझी फर्स्ट डे पासूनच हेल्दी लाईफ चालू करणार, मी लवकर उठणार, मी एवढं चालणार, मी योगा चालू करणार, वर्कआउट चालू करणार, फ्युएल स्टेशन मी नक्की 1 तारखेपासून चालू करणार. तसं करण्यापेक्षा आत्तापासूनच तुम्ही स्वतःसाठी एक चॅलेंज घ्या आणि आत्ता आजपासूनच सगळं चालू करा आणि बघा तुमच्यामध्ये किती चेंजेस होत असतात. ह्या सगळ्या गोष्टी आपण जेव्हा करतो तेव्हा आपल्यामध्ये तुम्ही एक पॉझिटिव्ह चेंज बघाल, राईट? आणि आताचं जे तुम्ही माझं बोलणं ऐकत आहात, जर तुम्ही मला 1 वर्ष आधी बघितलं असता तर मी कुणाशीहीच बोलत नव्हते. माझी एक फॅमिली सोडलं तर मी कुणाशीच बोलत नव्हते. मी जेव्हा योग शिक्षक बनले होते तेव्हाच लिटरली मी फक्त एक 10 दिवस त्यांनी जेव्हा शिकवत होते तेव्हा एक प्रॅक्टिसचा वर्ग घ्यायला लागायचा. मी तेव्हा खूप बोलायचे, बट त्यानंतर असं झालं की माझं प्रॅक्टिस सुटलं होतं. त्यानंतर तर मी परत शांत एकटीच असायचे. आणि हे प्रोफेशन म्हणजे कसं बोलायला लागतं. तर मला ताई सारखं म्हणायचे, अगं वर्ग जॉईन कर, सगळं तुझं एवढं नॉलेज घेतली आहेस, सहशिक्षक म्हणून तर राहा. तर मी कोविडमध्ये तेही केलं, पण त्यानंतर मग माझं कॉलेज स्टार्ट झालं, परत हे सगळं परत सुटलं. तर आता मी मध्ये जॉब करायचे, त्यानंतर मी परत ह्या सगळ्या कम्युनिटीला जॉईन झाले, माझं कॉन्फिडन्स परत बूस्टअप झालं. आणि मी आता 92 डेजचं वेलनेस चॅलेंज घेतलं होतं मी स्वतःहून, म्हणजे ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर. मी पण त्या छोट्या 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 गोष्टी रोज करते आणि एक वेगळं एक सॅटिस्फॅक्शन मिळतं की आपण रोज एक नवीन गोष्ट करतो, ती आपल्याला एक हॅपी फिलिंग देत असते, आपल्यामध्ये एक कन्सिस्टन्सी आणत असते. आपल्या बॉडीमध्ये आपण एक स्वतःला घेऊन सेल्फ केअर रुटीन बनतं, आपल्या बॉडीमध्ये कन्सिस्टन्सी येते, डिसिप्लिन येतं आणि एक प्रॉपर स्ट्रक्चर बसतं. आणि ह्या सगळ्यासाठी तुम्हाला ही कम्युनिटी खूप जास्त हेल्प करते. तर तुम्ही या कम्युनिटीला जोडून राहा आणि अजून सगळ्या लोकांना शतायुषी फॅमिलीशी कनेक्ट करा.